गेल्या 2 महिन्यांपासून सुरू असलेली राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रा सध्या विदर्भात आली. यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांची राहुल गांधी यांच्यासोबत भेट झाली असून शेगाव येथे राहुल गांधी यांची भव्य सभा होणार आहे. त्यासाठी धामणगाव मतदारसंघातील 5000 कार्यकर्ते शेगावला रवाना झाले असल्याची माहिती आहे. माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात मतदारसंघातील हे कार्यकर्ते व पदाधिकारी या सभेसाठी गेले आहेत. दिनांक 16 नोव्हेंबर रोजीही मतदारसंघातील काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी राहुल गांधी यांच्या रॅलीसाठी वाशिम येथे गेले होते. सभेसाठीचे नियोजन तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. यासाठी मतदारसंघातील पदाधिकारी महिन्याभरापासून नियोजन करीत आहे. राहुल गांधी यांच्यासोबत रॅलीमध्ये मतदारसंघातील शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. राहुल गांधी यांची नियोजनबद्ध व्यवस्थापन, त्यांची प्रचंड ऊर्जा, देशभरातील विविध संघटनांचे पदाधिकारी यांचा सहभाग हे खरंच बघण्यासारखे असून त्यांच्या चालण्याच्या ऊर्जेने आमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली असून नवं चैतन्य निर्माण होत असल्याचे मत अनेक काँग्रेस पदाधिकारी यांनी व्यक्त केले. यासाठी तालुक्यातील युवक काँग्रेसचे कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.